सीना नदीला आलेल्या महापुरानं जनजीवन विस्कळीत झालं आहे. नदीकाठच्या 29 गावांमध्ये पुराचं पाणी शिरलं आहे. उत्तर सोलापूर तालुक्यातील डोणगाव गावात देखील पुराचं पाणी शिरलं असून गावात 3 फुटांपर्यंत पाणी पाहायला मिळत आहे. या पाण्यात शेतीसह अनेक घरातील संसारोपयोगी साहित्याचं नुकसान झालं आहे. या गावातील एका आजोबांचा व्हिडिओ आता समोर आला आहे. यात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत.
गावात राहतो, गावात पाणी आलं, लेकराशी हाल वाळालं, लेकरं घेऊन चाललं, जनावरं मेली, पाक इस्तू लागला. समजा परपंचाला काय काय राहिलं नाही, फक्त लेकरं घेऊन घराच्या बाहेर निघालो आहे ना. असं सायना संगीत माझं घर पाक वाटोळं झालंय. घरात पाणी आलं बघा तुम्ही, अक्षरशः तुमची पोटू बघा, ही बघा या घराकडे पोटू, ही समजा पाक नुकसानी झाली माझी. मी कसं राहायचं, ही लहान लेकरू घेऊन मी जायचं कुठं, करायचं कुठं, काय करायचं ह्याचं मला काय कळीना. ही एक लेकरू घेतलंय, दुसरं एक लेकरू दुसऱ्याजवळ आहे, काय करायचं काय नाही मला समजीना, कसं करावं, रडावं का टाकून जावं हे कळीना. हां, 60-70ला वय आलं, हे आज पहिली बारी का दुसरी बारी काय सांगता येईना. हां, 2 दिवस झालं, काल रात्री 2ला अचानक पाणी आलं. आम्ही करायचं कसं, खायचं कसं? आणि अत्याचार हा अपदा लेकरं बाळं घेऊन आम्ही सडकावर उभारलो, चौकोनी येडा टाकला तर सध्या एवढ्या पाण्यात आहे आम्ही. मग काय?